नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा इथल्या the Balkrishna विविध उद्देशीय सहकारी संघाच्या वतीनं आयोजित किसान महोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या दिमाखात पार पडला. या महोत्सवाचा शुभारंभ परमपूज्य ईशप्रसाद महास्वामीजी गुरुदेव आश्रम अथरगा तालुका इंडी, डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी गीता आश्रम सदलगा, परमपूज्य शिवप्रसाद महास्वामी गुरुदेव आश्रम हिरेपडसलगी जमखंडी, हरिभक्तपरायण धोंडीराम मगदूम महाराज तालुका करवीर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामी यांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली. सुवासिनी महिलांच्या हस्ते देशी गायींचं पूजन करण्यात आलं. स्वामींच्या हस्ते ट्रॅक्टर पूजन करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष महादेव मधाळे यांचा बावनाव्या वाढदिवसानिमित्त आणि किसान महोत्सवाचा केक कापून महोत्सवाला शुभारंभ करण्यात आला. हरिभक्तपरायण मगदूम महाराजांच्या गोमाता गीतानं कार्यक्रमाला सुरुवात झाली. संस्थेचे अध्यक्ष महादेव मधाळे यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. याप्रसंगी बोलताना डॉक्टर श्रद्धानंद स्वामीजी यांनी खिल्लार गायींच्या स्पर्धा आणि प्रदर्शन हा स्तुत्य उपक्रम केला. स्पर्धेच्या माध्यमातून देशी गाय संगोपनाला प्राधान्य देण्याच्या माध्यमातून बाळकृष्ण सोसायटीनं सामाजिक बांधिलकी जपली. हा उपक्रम वर्षानुवर्ष असा सुरू राहावा. संस्थेनं स्वतःचे सभाभवन बांधावे, संस्थेच्या अनेक शाखा निघाव्यात, बाळकृष्ण रूपी रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं अशी सदिच्छा आशीर्वाद देण्यात आले. परमपूज्य ईशप्रसाद महास्वामीजी यांनी बाळकृष्ण सोसायटीच्या माध्यमातून भारतीय संस्कृती परंपरा यांची जोपासना होत आहे. गोमाता हे खरं धन आहे, त्याचं जतन संवर्धन करणं आपल्या सर्वांची जबाबदारी असं म्हटलं. याप्रसंगी परमपूज्य शिवप्रसाद महास्वामीजी यांनी आशीर्वचनपर मार्गदर्शन केलं. किसान महोत्सवानिमित्त आयोजित जनरल खिलार गाय स्पर्धेत संजय टाकळी राहणार फुटाणवाडी यांनी प्रथम, विनोद माने हुपरी यांनी द्वितीय, संभाजी पठाडे भीमापूरवाडी यांनी तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्या स्पर्धकांना अनुक्रमे पाच हजार एक, तीन हजार एक, दोन हजार एक रुपये रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन स्वामीजींच्या हस्ते गौरवण्यात आले. बिनदाती खिल्लार गाय स्पर्धेत समीर पाटील सांगाव, गुरुप्रसाद पवार नरसिंहवाडी, नितीन माने सावळी या स्पर्धकांच्या गायीनं प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्या स्पर्धकांना अनुक्रमे दोन हजार पाचशे एक, दोन हजार एक, पंधराशे एक रुपये बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या स्पर्धेचे बक्षीस साई सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात आलं. परीक्षक म्हणून डॉक्टर ए पी कोटगरी, कार्यक्रमाचे संस्थेचे उपाध्यक्ष कुमार वंदुरे, संचालक हुवन्ना केशे, गोपाल मिरजकर, शिवभोज चौगुले, बसवराज हणबर, राजू हंचनाळे, संजय अवघडी, सूरज मधाळे, लक्ष्मण पाटील, राजेंद्र पाटील, पद्मजा हणबर, रिहाना मुजावर, मोहन कांबळे यांच्यासह सभासद, शेतकरी, हितचिंतक, गोप्रेमी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीधर मोडके यांनी केलं. व्यवस्थापक रामचंद्र रामकट्टी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी सदलगाहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಇವತ್ತು ನಾವೆಲ್ಲ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಗುರುಗಳ ಸಮ್ಮುಖದಾಗಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಆಚರಣೆ ಮಾಡಿದೆವು. ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳಿಗೆ ನಮನ ಮಾಡಿ ಇಷ್ಟು ಒಂದೇ ಮಿನಿಟ್ದಾಗ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಹೆಚ್ಚು ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ. ಗುರುಗಳು ಮಾತಾಡೋಕೆ ವೇಳೆದ ಭಾಳ ಅಭಾವ ಕಡಿಮೆ.
ಈಗ ನಾವು ಇದು ಕಿಸಾನ್ ಉತ್ಸವ ಮಾಡೋದು ಉದ್ದೇಶ ರೈತರಿಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಬರಲಿ, ಈ ಗೋಸೇವೆ ಗೋ ಮಾತಾ ಸೇವೆ ಎರಡನೇದಾನ ಬೇರೆ ಹಾದಿಲಿ, ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಉತ್ಸವ ಬ ಎಲ್ಲರೂ ಇದ್ರ ಆಕಳ ಸಾಕಬೇಕು ಅನ್ನೋ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾವು ಇಷ್ಟು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಗುರುಗಳನ್ನ ಕರೆಸಿ ಗುರು ಸಮ್ಮುಖದಾಗ ಇದ್ದು ನಾವು ನಿಮಗೆ ಸಂಕಲ್ಪ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ರಿ ಅಂತೇಳಿ ನಾವು ಇದು ಇವತ್ತಿದು ಸಂಕಲ್ಪ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದ್ದಂಗೆ ಐತಿ. ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಇದ್ರಲ್ಲಿ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಎಲ್ಲರೂ ಇದನ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಅಗದಿ ನಾ ಒಂದು ಮಾತನಾಗ ಹೇಳ್ತೀನಿ, ಮನವೆಂಬ ಹೊಲದಲ್ಲಿ ಜ್ಞಾನವೆಂಬ ಬೀಜ ಬಿತ್ತಿದ ನಂತರನೇ ಬೆಳೆ ಚೆನ್ನಾಗಿ ಬೆಳೀತದ. ಮತ್ತೆ ಬಿತ್ತಲಾರದೆ ಬರೆದಂಥ ಕಸ ಅಂತೂ ಬಿತ್ತಲಾಕ ಹತ್ತಂಗಿಲ್ಲ, ತಂತಾನ ಬರ್ತದೆ ಬಿಡ್ತೀಜ ಅದು. ಅದನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಏನು ಗೋಗಳು ಸಾಗಾಣಿಕೆ ಮಾಡ್ರೆ ಅವಾಗ ನಾವು ಜ್ಞಾನ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮಾಡಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಐತಿ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಜ್ಞಾನದಾಸೋ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಈತ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ಕದೇವು. ಇದ್ರದ್ದು ಎಲ್ಲರೂ ಈ ಗುರುಗಳು ಏನು ಮಾತು ಹೇಳ್ತಾರ ಅದ್ರದ್ದು ಎಲ್ಲರೂ ಸದುಪಯೋಗ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಭಾಷಣ ಮುಗಿಸ್ಬಿಡ್ತಾನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.